मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे प्रभाग आरक्षण मंगळवारी जाहीर झालं आणि मनपाच्या रणसंग्रामासाठीचं पुढच्या टप्प्यातील रणशिंग फुंकलं गेलं. आरक्षणाच्या सोडतीनंतर मुंबईत एक दोन नव्हे तर 50 वॉर्डातील आरक्षणात यंदा बदल झालेत. अनेक दिग्गजांना आपला हक्काचा वॉर्ड गमवावा लागलाय तर काहींना दिलासा मिळालाय. ज्यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्ष बदल केले त्यांनाही धक्का बसलाय. त्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये काही खुशी काही गम असं वातावरण पाहायला मिळतंय. आता कुणाकुणाला धक्का बसलाय आणि कुणाचा मार्ग मोकळा झालाय हे जाणून घेऊयात. मुंबई महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीचा फटका दोन्ही शिवसेनेच्या विभाग प्रमुखांना बसलाय. यात महत्त्वाच्या यादीत आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक आशिष चेंबूरकर. चेंबूरकर यांचा 196 क्रमांकाचा वॉर्ड यंदा खुल्या गटात महिला प्रवर्गासाठी राखीव झालाय. त्यामुळे चेंबूरकरांची यंदाची मनपाची वारी किमान 196 क्रमांकाच्या वॉर्डमधून तरी टळली आहे. आता पक्षासोबतची निष्ठा पाहता त्यांना इतर वॉर्डातून तिकीट ठाकरेंकडून दिलं जातं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या वॉर्ड क्रमांक 1 ची या सोडतीत सर्वाधिक चर्चा झाली. पक्षातील मतभेद आणि चढाओढींमुळे विभाग प्रमुख पदाचा राजीनामा दिलेल्या माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर यांच्याही पदरात निराशा पडली आहे. घोसाळकर यांचा वॉर्ड यावेळी ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झालाय, जो 2017 साली खुल्या प्रवर्गासाठी राखीव होता. या सोडतीनंतर तेजस्विनी यांनी सोशल मीडियात कार्यकर्त्यांना संबोधित करणारी एक भावनिक पोस्टही लिहिली आहे, ज्यातून त्यांनी निराशा व्यक्त केली आहे. घोसाळकरांसोबतच स्नेहल आंबेकर यांनाही आरक्षणाची झळ बसली आहे. दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि विभाग प्रमुख दत्ता नरवणकर यांचा 197 क्रमांकाचा वॉर्ड यावेळी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झालाय. यासोबतच यशवंत जाधव यांचा 209 क्रमांकाचा वॉर्डही महिला गटासाठी राखीव झालाय. आता भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर मोठा फटका मानला जातोय तो म्हणजे रवी राजा यांचा. काँग्रेसमधून दीर्घकाळ महापालिकेत सत्ताधाऱ्यांवरती आसूड ओढणारे रवी राजा यंदा भाजपवासी झाले. खुद्द फडणवीसांच्या उपस्थितीत वाजत गाजत त्यांचा पक्षप्रवेश झाला होता. आता आरक्षण सोडतीत रवी राजा प्रतिनिधित्व करत असलेला 176 क्रमांकाचा वॉर्ड यंदा ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झालाय. तर माजी खासदार किरीट सोमय्या यांचे पुत्र आणि माजी नगरसेवक नील सोमय्या यांचा 108 क्रमांकाचा वॉर्ड ओबीसी महिला प्रवर्गात गेलाय. त्यामुळे यांचं पुनर्वसन आता कोणत्या वॉर्डातून करायचं असा प्रश्न भाजप समोर पडणार आहे. यात रवी राजा यांचा पालिकेतील प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता त्यांची इतर वॉर्डात सोय लावणं क्रमप्राप्त ठरणार आहे असं दिसतंय. पण त्यातही मोठी अडचण आहे. राजा यांच्या प्रभागातील आजूबाजूचेही वॉर्ड आरक्षणात गेलेत. एफ उत्तर प्रभागातील 10 प्रभागांपैकी 8 प्रभाग हे महिला आरक्षणात गेलेत, तर उर्वरित 2 प्रभाग जे आहेत वडाळा मतदारसंघात. त्यामुळे तिकीट देताना मोठा पेच पक्षासमोर निर्माण होऊ शकतो. मुंबई पश्चिम उपनगरात भाजप आमदार पराग अळवणी यांच्या पत्नी माजी नगरसेविका ज्योती अळवणी यांनाही आरक्षणाचा फटका बसलाय. पण ज्योती अळवणी यांनी 2017 सालीच निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला असल्यानं यंदा निवडणूक लढवण्याचा प्रश्नच येत नाही असं पराग अळवणी यांनी म्हटलंय. यंदा त्यांचा वॉर्ड मागासवर्गीय महिला प्रवर्गासाठी राखीव झालाय. काँग्रेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर चंद्रकांत हंडोरे यांच्या पत्नी संगीता, आसिफ झकेरिया तसंच राष्ट्रवादीच्या बाबतीत नवाब मलिक यांचा भाऊ कप्तान मलिक यांचाही प्रभाग राखीव झालाय. आता कोणकोणत्या माजी नगरसेवकांना आरक्षणाचा फटका बसलाय हे एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून पटकन जाणून घेऊयात. मकरंद नार्वेकर भाजपचे माजी नगरसेवक यांचा वॉर्ड क्रमांक 227 आहे, जो यंदा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालाय. भाजपवासी झालेले रवी राजा यांचा 176 क्रमांकाचा वॉर्ड ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालाय. नील सोमय्या 108 क्रमांकाचा वॉर्ड यंदा ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालाय. अभिजित सामंत वॉर्ड क्रमांक 84 यंदा वॉर्ड सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित. भाजपचेच अतुल शहा यांचा 220 क्रमांकाचा वॉर्ड सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित. वॉर्ड क्रमांक 85च्या ज्योती अळवणी यांचा वॉर्ड यंदा ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये वॉर्ड क्रमांक 1च्या तेजस्वी घोसाळकरांचा वॉर्ड यंदा ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित. माजी नगरसेवक सदानंद परब यांचा वॉर्ड क्रमांक 88 यंदा सर्वसाधारण महिला प्रवर्गात गेलाय. वॉर्ड क्रमांक 96चे माजी नगरसेवक हाजी मोहम्मद हलीम खान यांचा वॉर्ड यंदा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालाय. तर आशिष चेंबूरकर ठाकरे गटाचे विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक यांचा 196 क्रमांकाचा वॉर्ड यंदा सर्वसाधारण महिला गटासाठी आरक्षित झालाय. त्यानंतर स्नेहल आंबेकर यांचा 198 क्रमांकाचा वॉर्ड यंदा ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झालाय. शिंदेच्या शिवसेनेमध्ये वॉर्ड क्रमांक 121च्या माजी नगरसेविका चंद्रावती मोरे यांचा वॉर्ड यावेळी ST महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालाय. वॉर्ड क्रमांक 133चे माजी नगरसेवक परमेश्वर कदम यांचा वॉर्ड यंदा SC महिलांसाठी आरक्षित. वॉर्ड क्रमांक 175चे मंगेश सातमकर यांचा वॉर्ड यंदा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालाय. वॉर्ड क्रमांक 197चे माजी नगरसेवक आणि विभाग प्रमुख दत्ता नरवणकर यांचा वॉर्ड यावेळी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालाय. त्यानंतर यशवंत जाधव यांचा 209 क्रमांकाचा वॉर्डही सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालाय. बाकी काँग्रेसच्या फटका बसलेल्या माजी नगरसेवकांची माहिती आपण याआधी जाणून घेतलीच. आता या महत्त्वाच्या माजी नगरसेवकांचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांच्या पक्षाला मोठी कसरत करावी लागेल. त्यामुळे या सगळ्यांचं पुनर्वसन करायचं की नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामाचे अपडेट्स तुम्हाला लोकमत मुंबईच्या माध्यमातून जाणून घेता येणार आहेत. त्यामुळे लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.